अफजल व असलम शेख यांना अटकपूर्व जामीन मंजूर. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात खळबळ उडवणाऱ्या खुनाच्या प्रयत्नाच्या गंभीर प्रकरणात न्यायालयाकडून मोठा दिलासा मिळाला असून आरोपी अफजल असीर शेख व असलम असीर शेख यांना जिल्हा व सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. या निर्णयामुळे संपूर्ण प्रकरणाला वेगळे वळण मिळाले. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यानुसार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री फिर्यादी यासीर सय्यद यांच्यावर बंदुकीचा धाक दाखवून व चॉपरने वार करून जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप करण्यात आला होता. हा हल्ला महानगरपालिका निवडणूक प्रचाराच्या पार्श्वभूमीवर राजकीय वैमनस्यातून करण्यात आल्याचा दावा फिर्यादीकडून करण्यात आला होता. या प्रकरणात आरोपींतर्फे ॲडव्होकेट सतीश गुगळे यांनी न्यायालयात जोरदार युक्तिवाद करत सदर गुन्हा हा राजकीय वैमनस्यातून खोट्या स्वरूपात दाखल करण्यात आल्याचा दावा केला. घटनेच्या वेळी आरोपी घटनास्थळी नसल्याचे सीसीटीव्ही फुटेज व इतर ठोस पुरावे न्यायालयात सादर करण्यात आले. तसेच फिर्यादीनं सादर केलेली वैद्यकीय कागदपत्र संशयास्पद व विश्वासार्ह नसल्याचा युक्तिवादही करण्यात आला. सर्व बाबींचा सखोल विचार करून जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक चार श्री केदार कुलकर्णी यांनी उपलब्ध पुरावे, सीसीटीव्ही फुटेज, वैद्यकीय कागदपत्र व राजकीय पार्श्वभूमी लक्षात घेऊन अफजल असीर शेख व असलम असीर शेख या दोन्ही आरोपींना अटकपूर्व जामीन मंजूर केला. या प्रकरणात आरोपींतर्फे ॲडव्होकेट सतीश गुगळे यांनी काम पाहिले. त्यांना advocate Chandrakant Bhosale, advocate Harshad Tangde, advocate Ajit Chormale, advocate Akshay Gaware, advocate Abhishek Mhaske, advocate Kuldeep Khamgal, advocate Aman Gaikwad व ॲडव्होकेट जिशान शेख यांनी सहकार्य केले.
नगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे दिनांक चार जानेवारी दोन हजार पंच सव्वीस रोजी अफजल अशीर शेख आणि असलम अशीर शेख व इतर अज्ञात यांच्याविरुद्ध खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झालेला होता. मुकुंदनगर परिसरामधील एका फिर्यादीने जी तक्रार केलेली होती की तीन तारखेला रात्री त्याच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला आणि त्यामध्ये त्या फिर्यादीच्या डोक्याला अफजल शेख यांनी पिस्तूल लावून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि असलम शेख यांनी चॉपरने त्याच्या डोक्यावर वार केले आणि वार करून त्याला जखमी केलं आणि त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, खून करण्याचा प्रयत्न केला, अशा स्वरूपाचा तो गुन्हा होता. त्या प्रकरणामध्ये आम्ही न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज दोघांचाही दाखल केलेला होता. त्यामध्ये न्यायालयाने असल अफजल शेख यांना अंतरिम अटकपूर्व अ, जामीन मंजूर करत दिलासा दिलेला दिलेला होता. त्या प्रकरणाची अंतिम सुनवाई अ, अंतिम सुनावणी नक्कीच दोन दिवसा आत्ता दोन दिवसापूर्वी पूर्ण झाली आणि त्यामध्ये अ, न्यायालयाने या दोन्ही आरोपींना अटकपूर्व जामीन खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यामध्ये मंजूर केलेला आहे. त्यामध्ये मुख्य भाग असा होता की सरकार पक्षातर्फे आणि मूळ फिर्यादीतर्फे या प्रकरणामध्ये अ, जे पुरावे सादर करण्यात आलेले होते आणि त्याद्वारे जखमीचे जे काही सर्टिफिकेट आहे ते गंभीर दुखापत त्याच्या डोक्याला झालेली आहे, गंभीर दुखापतीचं ते सर्टिफिकेट आहे आणि अशा प्रकारे हा नक्कीच जीव घेणा अ, हल्ला करण्याचा प्रयत्न आरोपींनी केला, अशा प्रकारे त्यांनी पुरावे आणि युक्तिवाद न्यायालयासमोर सादर केलेला होता. परंतु या प्रकरणामध्ये सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे घटनेच्या वेळी अफजल अशीर शेख आणि असलम अशीर शेख हे दोघेही बंधू त्यांच्या घराच्या समोर त्या परिसरामध्येच घटनेच्या वेळी ते होते, ते कुठेही घटनास्थळी नव्हते आणि घटनास्थळी होते तर तसं दाखवणारा कोणताही पूरक असा पुरावा न्यायालयासमोर सादर क- करण्यात आलेला नाही. अशा स्वरूपाचा युक्तिवाद आम्ही न्यायालयासमोर केला. प्रकरण हे जे आहे ते तीनशे सातच्या कक्षेमध्ये मोडत नाही, अटेम्प्ट टू मर्डरच्या कक्षेमध्ये मोडत नाही आणि केवळ आणि केवळ राजकीय गैरफायदा घेण्याच्या उद्देशातून ही कंप्लेंट दाखल करण्यात आलेली, पॉलिटिकल ॲनिमॉसिटी, पॉलिटिकल इन्मिटी या अँगलने हे प्रकरण जे आहे ते या दाखल करण्यात आलेलं आहे आणि जाणून बुजून आरोपींना या प्रकरणामध्ये अडव अडकवण्यात आलेलं आहे. अशा स्वरूपाचा युक्तिवाद जो न्यायालयासमोर करण्यात आला, न्यायालयाने तो ग्राह्य धरला. प्रकरणामध्ये उपलब्ध असलेलं फुटेज, आम्ही सादर केलेले पुरावे, घटनास्थळी असलेले पुरावे आणि हे जे आरोपी ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी असलेल्या शाळेच्या समोरचं फुटेज, या सर्व बाबींची मागणी आम्ही न्यायालयापुढे केली. सर्व बाबींचं अवलोकन करून त्या अनुषंगाने न्यायालयाने दोन्ही आरोपीला अटकपूर्व जामीन मंजूर केले.